तो माझ्या अंगाला बोटही नाही लावणार. She is damn lucky to get him असं मी म्हणेन.
त्यांना काही फ्रीडमच मिळाला मी नाही म्हटल्यावर.
संजय सरांचा उल्लेख केलात म्हणून विचारावं असं वाटतं की या चित्रपटाची कथा ऐकल्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली, संजय सरांची काय मदत झाली?
<laughs> घर सांभाळायला त्याने, कारण मी घराच्या बाहेर जाते आणि लेक आणि तोच होते घरात.
डिस्कशन झालं? <laughs> नाही, ही भूमिका साकारताना ही भूमिका साकारत असताना.
नाही, खरं सांगू का, आम्ही फक्त एकमेकांचा सल्ला घेतो की हे करू का नको करू.
पण कथेबद्दल डिस्कशन होतं.
आणि त्याने कथाही ऐकली नाही त्याच्या मैत्रिणीच्या मैत्रिणीबरोबर मी का, कारण संजय आणि ही खूप जुने, म्हणजे माझ्या अगोदरपासूनचे मित्रमैत्रिणी आहेत.
हां. हां.
तर त्यामुळे हां, त्यामुळे अ, त्यानेच मला भरीस पडलं खरं तर, काहीतरी ॲडजस्ट कर आणि जा गं.
संजय माझा खूप जुना मित्र आहे.
म्हणजे कारण त्याची ती मैत्रीण आहे आणि मैत्रीण इतक्या वर्षांनी पुन्हा एकदा चित्रपट करतेय, त्याचा त्याला जास्त आनंद होता.
हां.
आणि त्यामुळे आम्ही नेहमी एकमेकांना सांगतो की अशी अशी गोष्ट आहे, असं असं आहे, दापोलीला जायचंय. नेहमीच त्याचा सपोर्ट होता मला. कधीच त्याने असं म्हटलं नाही की घर सोडून जाऊ नकोस. तर त्याच्यामुळे अ, आम्ही फक्त सल्ला घेतो करू की नको, पण निर्णय मात्र स्वतःचा स्वतःचा असतो.
हं.
घर सोडून जाताना आम्हाला दोघांनाही वाईट वाटतं. म्हणजे त्याला सुद्धा, म्हणून तर तो इतक्या वर्ष नाटक जरा कमी केलं होतं, कारण मुलीला सोडून जायचं.
हं.
त्याच्या अगोदर आई बाबा होते आणि नंतर मुलगी होती, की मुलीला एकटीला सोडून आपण कुठे जाणं हे दोघांनाही पटायचं नाही आम्हाला. म्हणून मीही डेली सोप करत होते आणि डेली सोप तर माझं आवडतं क्षेत्र आहे, मला खूप आवडतं डेली सोप करायला.
हो.
तर त्याच्यामुळे आम्ही दोघांनी असं ठरवलं की नको, आपण इथल्या इथेच काम करूया. तर त्यामुळे मी जेव्हा दापोलीला जायचा निर्णय घेतला, कारण बऱ्याच वर्षांनी मी घर सोडून कुठेतरी बाहेर जाऊन शूटिंग करणार होते, तर आणि पंधरा दिवस दापोलीला राहायचं होतं, तर त्याच्यामुळे घर सांभाळायचं हे, तर दोघंही म्हणाले बिंदास जा, त्यांना काही फ्रीडमच मिळाला मी नाही म्हटल्यावर.
हो.
त्यामुळे बिंदास जा, आम्ही बघू घराकडे. ते काय बघितलं असेल ते बघितलं असेल, पण मी पंधरा दिवसांनी आल्यावर माझं घर होतं तसं छान होतं.
मी तुम्हाला तेच विचारणार होतो की तसंच होतं ना ते?
<laughs> हो, छान होतं, मस्त, खूपच छान होतं.
<laughs>
संजय तर माझा अतिशय जुना मित्र आहे आणि बेसिकली मी असं म्हणेन की she is damn lucky to get him असं मी म्हणेन.
हं.
<chuckles>
खरंच?
Of course, of course, of course.
हो, आहे आहे, प्रश्नच नाही.
Let me tell you Sukanya, तू माझ्या वयाने लहानही आहेस आणि I know Sanjay very well, so I can tell you one thing, Sanjay is very pure and clean hearted person.
<laughs>
त्याच्या हृदयामध्ये कधीही कोणाविषयी मी आकस, कोणाविषयी द्वेष, कोणाविषयी काही विधान कधीच नसतं.
हं.
He is very clean hearted person. म्हणजे तो आणि मी आम्ही एवढे चांगले मित्र होतो, ए संजा वगैरे असं असायचं.
आहे अजूनही.
म्हणजे मी त्याला मारते, तो माझ्या अंगाला बोटही नाही लावणार.
He is really very clean hearted, very, म्हणजे मी तुला खरं सांगू का, मला तो नेहमी असा लहान बाळासारखाच वाटत आलेला आहे. त्याचं ते रुपडं, त्याचं ते हे, तो त्याच्याच धनकीत होतो. हम्म, हम्म, हम्म. संजय, आपण चल इकडे जाऊया, मला पाहिजेस हं. तू तूच आला पाहिजेस माझ्याबरोबर. अ, किती वाजता जायचं तुला? अं, असं. बस एवढंच. <laughs> पण त्यात मी जो विश्वास त्याच्यावरती टाकून मी काळ्या रात्रीतही, आजही आणि तेव्हा ऐन जवानीतही काळ्या रात्रीत मी त्याच्याबरोबर विश्वास टाकून जाऊ शकतो.
आणि हे मलाही माहिती आहे.
येस.
म्हणजे माझ्यापासून काही लपवून ठेवलेलं नाहीये.
नवऱ्याची मैत्रीणच फार चांगल्या पद्धतीने ओळखते आपल्याला.
We were never having.